Future Generali Health Insurance Company Limited. नऊ महिन्यानंतर डिलिव्हरी कव्हर देणारी, क्लेम न घेतल्यास पुढील हप्त्यास ऐंशी टक्के डिस्काउंट देणारी, कमीत कमी हप्त्यात जास्तीत जास्त सुविधा देणारी, त्याचबरोबर सासवड, जेजुरी, पुणे येथील सर्व नामांकित हॉस्पिटल्समध्ये कॅशलेस सुविधा देणारी एकमेव कंपनी. अधिक माहितीसाठी संपर्क शेवते इन्शुरन्स अठ्ठ्याण्णव बावीस बत्तीस अडुसष्ट चव्वेचाळीस.
याचा अर्थ काय आहे, तर एकीकडे मोठ्या प्रमाणात उद्योगांना मानव संसाधनाची आवश्यकता आहे. आपण जर विद्यार्थ्यांना किंवा ग्रॅज्युएट्सला किंवा तरुणाईला विचारलं तुमची अडचण काय आहे, तर ते सातत्याने सांगतात आमची अडचण आहे की आम्हाला रोजगार हवा आहे. एकीकडे रोजगार आहे, दुसरीकडे रोजगार घेणारे आहेत, पण या दोघांना एकत्रित आणणारं कोणीतरी आवश्यक होतं. आणि या ठिकाणी पश्चिम महाराष्ट्रामध्ये माननीय अजितदादा पवार यांनी पुढाकार घेऊन हा नमो महारोजगार मेळावा आयोजित केला आणि त्यामुळे आज या सगळ्या आमच्या तरुणाईला मोठ्या प्रमाणात या ठिकाणी संधी मिळणार आहे. खरं म्हणजे आम्ही जे राजकारणात काम करणारे लोक आहोत, आम्ही सगळे कंत्राटी कामगार आहोत. आम्हाला दर पाच वर्षांना आपला कंत्राट जो आहे तो त्या ठिकाणी रिन्यू करावा लागतो. चांगलं काम केलं तर आमचा कंत्राट रिन्यू होतो, चांगलं काम नाही केलं तर लोक आम्हाला घरी बसवतात. पण या ठिकाणी मात्र जो रोजगार आम्ही त्या ठिकाणी देण्याचा प्रयत्न करतोय, चांगलं काम करत राहिलात तर जन्मभर त्याच्यामध्ये तुमची प्रगतीच होणार आहे, तुम्हाला वरवरच जाता येणार आहे, तुम्हाला मोठंच होता येणार आहे. अशा प्रकारचा हा महारोजगार मेळावा आपण या ठिकाणी आयोजित केला आहे. आणि मला या निमित्ताने सांगायचं आहे की पहिला मेळावा ज्यावेळेस नागपूरला आपण आयोजित केला, अकरा हजार लोकांना रोजगार मिळाला आणि त्याच्यामध्ये जे पॅकेजेस मिळाले पन्नास लाखापर्यंतचे पॅकेजेस हे त्या ठिकाणी तरुणांना मिळाले. मोठ्या प्रमाणात हाय पेड जॉब्सपासनं तर अगदी जे बारावीपर्यंत शिकले आहेत, दहावीपर्यंत शिकले आहेत, अशांनाही मोठ्या प्रमाणात रोजगाराची संधी मिळाली. आणि म्हणूनच महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथराव शिंदेजी यांनी हा निर्णय केला की एक चांगला मेळावा जर अशा प्रकारचा घेतला तर त्यातनं तरुणाईला मोठ्या प्रमाणात काम देता येतं आणि संपूर्ण महाराष्ट्रभर असे मेळावे करावे असा निर्णय झाला आणि त्यातला पश्चिम महाराष्ट्राचा मेळावा आज या बारामतीमध्ये होतोय. अजितदादांनी या मेळाव्याकरता खूप मेहनत केली आहे आणि त्यामुळे आज मला विश्वास आहे, म्हणजे पहिल्यांदा असं होत आहे की अधिसूचित केलेली पदं जास्ती आहेत आणि अर्ज कमी आहेत. छत्तीस हजार अर्ज आहेत आणि पंचावन्न हजार पदं आहेत. अर्थात उद्यापर्यंत अजून अर्ज येतील, कारण अर्ज अजूनही आपण घेतो आहोत. आणि मी या निमित्ताने अपेक्षा व्यक्त करतो की सगळ्यांना जे जे आलेले आहेत त्यांना त्यांच्या त्यांच्या अभ्यासाप्रमाणे, त्यांच्या कौशल्याप्रमाणे या ठिकाणी निश्चितपणे रोजगार मिळेल. आज खरं म्हणजे आपल्याला कल्पना आहे की देशाचे प्रधानमंत्री माननीय नरेंद्र मोदीजी यांनी भारताची अर्थव्यवस्था विस्तारित करत दहाव्या क्रमांकावरनं पाचव्या क्रमांकावर आणली आणि पुढच्या तीन ते चार वर्षात आम्ही जगातली चौथी सगळ्यात तिसरी सगळ्यात मोठी अर्थव्यवस्था होणार आहोत. आणि जगातली तिसरी सगळ्यात मोठी अर्थव्यवस्था जर भारताला व्हायचं असेल तर त्याकरता प्रशिक्षित मानव संसाधन हे सगळ्यात महत्त्वाचं आहे. आणि म्हणूनच कौशल्य प्रशिक्षणाचं मोठं काम हे आपल्या सरकारने सुरू केलं आहे. कालच ज्यावेळेस अजितदादांनी आपला अर्थसंकल्प मांडला त्या अर्थसंकल्पामध्ये महाराष्ट्रामध्ये दोन हजार प्रमोद महाजन कौशल्य विकास केंद्र हे उघडण्याचा निर्णय हा त्यांनी जाहीर केला आणि त्या माध्यमातून तरुणाईंना प्रशिक्षणाच्या माध्यमातून रोजगार देण्याचं काम हे आपण निश्चितपणे मोठ्या प्रमाणात करणार आहोत आणि त्याची सुरुवात या ठिकाणी झाली आहे, याचा मला अतिशय मनापासून आनंद आहे. आज या महारोजगार मेळाव्यासोबत अनेक चांगल्या इमारतींचं त्या ठिकाणी आपण उद्घाटन केलं. विशेषतः जो बारामतीचा बस स्टँड आहे हा एखाद्या एअरपोर्ट सारखा वाटावा अशा प्रकारचा बस स्टँड बारामतीला मिळालेला आहे. किंवा या ठिकाणी बारामतीमध्ये पोलीस स्टेशन असेल, पोलीस उपमुख्यालय असेल किंवा पोलिसांकरता क्वार्टर्स असतील, हे सरकारी बांधकाम आहे असं वाटतच नाही. एखाद्या कॉर्पोरेट कंपनीचं ऑफिस असावं अशा प्रकारचं पोलीस उपमुख्यालय दादा तुम्ही बारामतीकरांना दिलाय. आता दोन गोष्टी यातनं होतील. पहिले तर माझ्या मागे लोक आता लागतील की आम्हाला बारामतीलाच पोस्टिंग द्या, कारण एवढं चांगलं कार्यालय आणि एवढं चांगलं निवासस्थान हे केवळ बारामतीलाच उपलब्ध आहे. आणि निश्चितपणे एक गोष्ट या निमित्ताने मी दादा तुम्हाला विनंती करू इच्छितो, तुम्ही स्वतः लक्ष घालून इतक्या चांगल्या इमारती बांधल्या, मला तर आता मोह होतोय की आपल्या पोलीस विभागाच्या जेवढ्या इमारती आहेत त्याचं पीएमसी म्हणून तुम्हालाच नियुक्त करून टाकावं, म्हणजे सगळ्या इमारती चांगल्या होतील. अर्थात दादा मला हळूच हे म्हणू शकतात की पीएमसी का, खातच मला द्या, मी चांगल्या इमारती बांधतो, ते देणार नाही.
ते माझ्याचकडे ठेवेल, पण तुमची मदत मात्र सगळ्या चांगल्या इमारती बांधण्याकरता निश्चितपणे घेईल. अतिशय सुंदर या इमारती या ठिकाणी झाल्या. मला असं वाटतं की बारामतीच्या वैभवामध्ये भर घालणाऱ्या आणि शेवटी सरकारी ऑफिसेस हे चांगले का असू नये, सरकारी ऑफिसेस हे चांगलेच असले पाहिजेत, कारण <clears throat> ज्या ठिकाणी जनता जाते त्या ठिकाणी ऑफिसेसही चांगले असले पाहिजेत आणि अधिकाऱ्यांमध्येही लोकाभिमुखता असली पाहिजे. आणि मला विश्वास आहे चांगल्या ऑफिसेसमध्ये बसल्यानंतर अधिकाऱ्यांना कर्मचाऱ्यांनाही चांगले विचार येतील आणि लोकाभिमुखतेनं लोकांच्या तक्रारी दूर करण्याचं काम ते निश्चितपणे करतील. म्हणून मी आज आपला अधिक वेळ घेणार नाही, पण या सगळ्या इमारती माननीय अजितदादांच्या पुढाकाराने या ठिकाणी झाल्या आणि अतिशय सुंदर झाल्या, त्याबद्दल त्यांचं अतिशय मनापासून अभिनंदन करतो. आणि या चांगल्या कार्यक्रमाला आपण आम्हाला या ठिकाणी निमंत्रित केलं त्याबद्दल आपले मनापासून आभार मानून मी माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद माननीय फडणवीस साहेब. यानंतर मी विनंती करतो महाराष्ट्र राज्याचे लोकप्रिय मुख्यमंत्री माननीय नामदार श्री एकनाथजी शिंदे साहेब. जोरदार टाळ्या आदरणीय शिंदे साहेबांसाठी.
छत्रपती शिवाजी महाराज की जय. भवानी. आजच्या नमो महारा महारोजगार मेळाव्याला उपस्थित राज्याचे लोकप्रिय उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसजी, आमचे दुसरे आदरणीय मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री अजितदादा पवारजी, ज्येष्ठ नेते खासदार शरदचंद्र पवार साहेब, या विभागाचे मंत्री मंगलप्रभात लोढाजी, नीलमताई गोरे, दिलीप वळसे पाटीलजी, उदय सामंतजी, सुप्रियाताई सुळे खासदार आणि आपल्या सुनेत्राताई साव अजित पवार, व्यासपीठावरील खूप माणसं आहेत, त्यामुळे खासदार सर्व आमदार आणि अधिकारी आणि मोठ्या संख्येने उपस्थित बारामतीकर बांधव भगिनी आणि या महारोजगार मेळाव्याला उपस्थित सर्व तरुण तरुणी आणि पत्रकार मित्रांनो, मी सगळ्यांचंच मनापासून या रोजगार मेळाव्यामध्ये स्वागत करतो. खरं म्हणजे आपलं स्वतःचं आणि त्यातून राज्याचं भवितव्य घडवण्याच्या दृष्टीने या तरुणाला एक तरुणाईला एक मोठी संधी प्राप्त झालेली आहे आणि या महामेळाव्यात मार्गदर्शनही होईल, नोकऱ्याही मिळतील. आणि म्हणून मी आपल्या सर्व जे आपले तरुण तरुणी या ठिकाणी आल्या आहेत त्यांना मनापासून पुढच्या वाटचालीस शुभेच्छा देतो, त्यांचं मनापासून अभिनंदन करतो. खरं म्हणजे मेळावे यापूर्वी नागपूर, लातूर, नगर मध्ये झाले आणि आज या ठिकाणी या महारोजगार मेळाव्याचं आयोजन अतिशय मोठं आणि मागचे सर्व रेकॉर्ड तोडणारं हे महारोजगार मेळावा आयोजित केल्याबद्दल अजितदादा यांचं मनापासून मी अभिनंदन करतो. खरं म्हणजे बारामती शहर हे अवघ्या राज्यासाठी एक विकासाचं मॉडेल आहे आणि म्हणून या शहराच्या विकासात शरद पवार साहेबांसह माझे सहकारी अजितदादा पवार राज्याचे उपमुख्यमंत्री यांचंही मोठं योगदान आहे. आणि म्हणून या ठिकाणी आज ज्या इमारती उभ्या राहिलेल्या आहेत या इमारती आपण प्रत्यक्ष जाऊन त्याचं उद्घाटन करावं अशा प्रकारच्या होत्या. आणि म्हणून एक क्वालिटी काम कसं असावं या दृष्टीने या पोलिसांच्या पुणे ग्रामीण पोलीस उपमुख्यालय, अपर पोलीस अधीक्षक कार्यालय बारामती, पोलिसांची निवासस्थानं आणि पुणे ग्रामीण पोलिसांना एकोणचाळीस वाहनं आणि बारामतीचं बसस्थानक हे सगळं याच्यामध्ये घेतलेलं आहे आणि त्याच्यामध्ये कुठेही क्वालिटीचं कॉम्प्रोमाइज केलेलं नाही. आणि म्हणून नेहमी जेव्हा एखादा प्रकल्प आम्ही हातात घेऊ इच्छितो त्यावेळेस अजितदादांचा नेमकी एक कटाक्ष असतो, हे काम वेळेत झालं पाहिजे, हे वेळेत संपलं पाहिजे आणि क्वालिटीचं झालं पाहिजे. आणि आज या पोलिसांच्या इमारती ज्या आहेत अतिशय मॉडेल आणि क्वालिटीच्या इमारती झालेल्या आहेत. खरं म्हणजे मगाशी देवेंद्रजी त्यांना म्हणाले की हे काम जे आहे पोलिसांच्या इमारतींचं आपल्या मर मदतीने आपण करू. खऱ्या अर्थाने पोलीस हा ऊन, पाऊस, वारा याच्यामध्ये रस्त्यावर असतो. सण वार उत्सव असले तरी रस्त्यावर असतो, आंदोलनं असली रस्त्यावर असतो, कोविड होता तेव्हाही रस्त्यावर होता. आणि म्हणून या पोलिसांची कार्यालय, पोलिसांची घरं अतिशय उत्तम असली पाहिजेत, कारण कायदा सुव्यवस्था राखण्याचं मोठं काम हे पोलीस करत असतात. आणि म्हणून त्यांच्याकडून चांगल्या कामाची आपण अपेक्षा करू तर त्यांना देखील सोयी सुविधा आपण चांगल्या दिल्या पाहिजे. आणि त्या आज या ठिकाणी बारामतीमध्ये दिलेले आपण पाहतोय आणि म्हणून मी सगळ्यांचं मनापासून अभिनंदन करतो. खरं म्हणजे आज आपण इथे बस स्थानकाचं देखील लोकार्पण केलंय. बस स्थानकं देखील आम्ही सगळीच राज्यातली बस पोर्ट सारखी अतिशय सुसज्ज, सर्व प्रवाशांना सोयी सुविधांनी युक्त अशा प्रकारची देण्याचा आमचा प्रयत्न आहे. आणि त्यामध्ये बारामतीमध्ये एक पहिलं मॉडेल बसस्थानक होतंय, याबद्दल देखील मी अजितदादांचं मनापासून अभिनंदन करतो, त्यांना धन्यवाद देतो. एक चांगली सुरुवात आपण या ठिकाणी केलेली आहे. आज आपण पाहतोय की मगाशी देवेंद्रजी म्हणाले की हे जो महारोजगार मेळावा आहे त्याची खूप प्रसिद्धी झाली. आज पवार साहेब पण इथं व्यासपीठावर आहेत, अजितदादा पण व्यासपीठावर आहे. सरकारचं काम असलं तरी सुद्धा आमचं सरकार लोकाभिमुख आहे, सर्वसामान्यांचं आहे, राजकारण विरहित आहे आणि त्याची प्रचिती आज इथे आपण या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते. त्यामुळे विकासामध्ये आम्ही कुठलंही राजकारण आणू इच्छित नाही, सर्वांना सोबत घेऊन या सरकारचं काम पुढे चाललेलं आहे. आणि म्हणून शासकीय नोकऱ्या ज्या होत्या, नोकरी नोकऱ्या बंद होत्या, आज आपलं सरकार आल्यानंतर पंच्याहत्तर हजार लोकांना नोकऱ्या देण्याचा निर्णय झाला. जवळपास ते आता एक लाख साठ हजारावर त्याचा आकडा गेला आहे. आणि आता ज्या नोकऱ्या जवळपास पोलिसांच्या भरती चालू आहे, पोलिसांची भरती जवळपास आज आपण पाहतोय की सत्तावीस हजार बावीस हजार पोलिसांची भरती होते, शिक्षकांची तीस हजाराची भरती होते आणि त्यामध्ये मराठा समाजाला आरक्षण दिलेले तेही त्या भरतीमध्ये सामील होत आहेत. आज त्यांनाही त्या भरतीचा लाभ मिळतोय, हे देखील मी या ठिकाणी सांगू इच्छितो. आणि म्हणून आज या आपल्या स्किल डेव्हलपमेंट आणि आपल्या लोढांच्या विभागाच्या माध्यमातून आपण अनेक लोकांना नोकऱ्या दिल्या. आज जवळपास या महारोजगार मेळाव्यातून पंचवीस हजार मुलांना रोजगार मिळणार आहे. नागपूरला देखील जवळपास पंधरा हजार मुलांना मिळाला. यापूर्वी झालेल्या लातूरमध्ये देखील हजारो लोकांना रोजगार मिळाला, नगरमध्ये देखील रोजगार मिळाला, उद्या ठाण्यामध्ये होईल, आणखी इतर ठिकाणी होईल, तिथे देखील खूप मोठ्या प्रमाणावर रोजगार या ठिकाणी मिळणार आहे. आणि म्हणूनच मी या ठिकाणी आपल्याला एवढंच सांगेन की शासन आपल्या दारी हा देखील आपल्या राज्य सरकारचा लोकाभिमुख कार्यक्रम आपण पार पाडला. योजना होत्या, निर्णय होते, लाभार्थी होते, लाभ होते, परंतु जे काही चकरा मारणं, खेटे मारणं ही कटकट नको म्हणून ते लाभ सोडून देत होते लोक. आणि म्हणून आम्ही शासन आपल्या दारी थेट एका छताखाली जाऊन लोकांना मग ते लाभ आहेत, घराचा लाभ असेल, त्यामध्ये महिला बचत गटाचा लाभ असेल, शेतकऱ्याला ट्रॅक्टर असेल, पॉवर टिलर असेल, ड्रोन असेल, हार्वेस्टर असेल, अशा प्रकारचे अनेक त्यांना आवश्यक जे ज्या वस्तू आहेत त्या देण्याचं काम सरकारने एका छताखाली घेतलं. बांधवानो, शेतकऱ्यांना आणि नागरिकांना या शासन आपल्या दारीमधल्या कार्यक्रमातून दोन कोटी साठ लाख लोकांना लाभ मिळाला त्यांच्या एका छताखाली शासन आपल्या दारीच्या माध्यमातून. आणि म्हणून हा देखील आम्ही शासन आपल्याला रोजगार देण्यासाठी देखील एका छताखाली आपण हा कार्यक्रम आयोजित केला. पहिलं सरकार असेल की सिलेक्शन झालेल्या लोकांना अपॉइंटमेंट देणारं, सभागृहामध्ये बोलवून त्यांना नियुक्त्या देणारं हे पहिलं सरकार असेल, हे मी अभिमानाने या ठिकाणी सांगतो. शेवटी हा भारत देश आपला तरुणाईचा देश आहे आणि म्हणून आदरणीय प्रधानमंत्री महोदयांनी देखील डायरेक्ट अपॉइंटमेंट लेटर देण्याचा जो उपक्रम केला त्यामध्ये जवळपास दहा लाख लोकांना नोकऱ्या देण्याचं टार्गेट ठेवलेलं आहे. आणि म्हणून राज्य सरकार देखील कुठेही याच्यामध्ये कमी पडणार नाही. एक करोड चाळीस लाख विद्यार्थी त्यांना प्रधानमंत्री कौशल्य विकास योजनेमधून ट्रेनिंग दिलं जात आहे. आणि म्हणून नवीन एज्युकेशन पॉलिसीमध्ये प्रधानमंत्री महोदयांनी स्किल डेव्हलपमेंटचे कोर्स देखील त्याचा अंतर्भाव केलेला आहे.
फोटो काढले आणि विद्यार्थी म्हणतो मी एक सांगतो, मी गेल्यानंतर बोलतो मला थांबा त्यांना विचारू, दादांना दादांना प्रसंग होतो, गडबड वाटली आधी का बोलतात.
याच्यामध्ये एवढंच आहे की बाळासाहेब देखील सांगायचे, आज बाळासाहेब आणि पवार साहेबांची चांगली मैत्री होती. बाळासाहेब सांगायचे, नोकऱ्या मागण्यापेक्षा नोकऱ्या देणारे हात तयार करा, आणि सरकार ते देखील करतंय. मुख्यमंत्री स्वयंरोजगार योजनेमधून अशा प्रकारचे रोजगार देणारे हात निर्माण करण्याचा देखील आमचा प्रयत्न आहे. त्यामुळे एकंदरीत आज मोठ्या प्रमाणावर आज उद्योग विभाग इथं आहे. आज दावोसला देखील आपण जवळपास दोन वर्षामध्ये पाच लाख कोटींचे करारनामे केले. जवळपास चार ते पाच लाख रोजगार या माध्यमातून मिळतील. हे सरकार काम करतंय आणि म्हणूनच हे सरकार सर्वसामान्यांचं आहे, शेतकऱ्यांचं आहे, कष्टकऱ्यांचं आहे, कामगारांचं आहे, माता भगिनींचं आहे आणि तुम्हा तरुणांचं आहे, ज्येष्ठांचं आहे, सगळ्यांचं आहे. आणि म्हणूनच सरकारचा अजेंडा आहे या राज्यातल्या सर्वसामान्य माणसाला न्याय मिळाला पाहिजे, त्याच्या जीवनामध्ये बदल घडला पाहिजे, त्याचं जीवन सुखी संपन्न झालं पाहिजे, यासाठी आमचा प्रयत्न आहे. आणि म्हणूनच मी आपल्याला एवढंच सांगेन की बारामतीमध्ये हा कार्यक्रम होतोय आणि अतिशय मोठ्या प्रमाणावर रोजगार मेळावा देखील घेतलाय, वास्तू देखील चांगल्या दर्जाच्या या ठिकाणी झाल्यात. आणि अजितदादांनी हेही सांगितलंय की बारामती तालुका विकासामध्ये नंबर एकचा करणार. अजितदादा, तुमच्याकडे तर तिजोरीची चावी आहे, त्यामुळे बारामतीकरांना जेवढा या तालुक्याचा विकास करत असताना कुठेही सरकार हात आकडता घेणार नाही, हा शब्द या ठिकाणी मुख्यमंत्री म्हणून मी देतो. आणि पुन्हा एकदा मी मनापासून आपल्या सगळ्यांना धन्यवाद देतो. असेच कार्यक्रम यापुढे देखील या राज्यामध्ये रोजगार मेळाव्याचे होत राहतील आणि खूप मोठ्या प्रमाणावर लोकांना रोजगार मिळेल, रोजीरोटी मिळेल, कुटुंबाचा भार ते हलका करतील आणि या राज्याला पुढे विकासाकडे नेतील. केंद्र सरकारच्या योजना, राज्य सरकारच्या योजना मिळून या राज्याचा सर्वांगीण विकास, हे राज्य एफ डी आयमध्ये पहिल्या नंबरला आहे. हे राज्यामध्ये जी डी पीचा देखील कॉन्ट्रीब्युशन मोठं आहे. हे राज्य आपलं इंडस्ट्री फ्रेंडली राज्य आहे, मोठ्या प्रमाणावर उद्योग येत आहेत, उद्योग आले तरच रोजगार मिळणार आहेत. आणि म्हणून आपण सर्व समावेशक, सगळ्यांना सोबत घेऊन पुढे जाणारा, विकास करणारं हे राज्य सरकार आहे, सर्व आपलं सरकार आहे. आणि म्हणून मी पुन्हा एकदा आजच्या या कार्यक्रमाला खूप खूप शुभेच्छा देतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद. आभार व्यक्त झाले.